त्याला एक्सपर्टच लागेल, आता एक्सपर्टच लागेल, प्रॅक्टिस लागेल. हा, पाणी ना त्याच्यात आजूबाजूला, ते इंजिन आहे मोठं.
अलग नगरपालिका अठ्ठावीस टोटल मिला.
नगरपालिकेला दिलाय. हा, केमिकल आग लागते, केमिकल फॅक्टरी. महोदय, पालकमंत्री आपले जिल्ह्याचे गुलाब भाऊ आणि गिरीश भाऊ यांच्या हस्ते आपत्ती व्यवस्थापनाकडनं ज्या ठिकाणी छोटी आग लागते आणि त्या छोट्या आगेपर्यंत पोहोचण्याकरता गल्लीबोळामध्ये जायला मोठी गाडी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी आपण ही बाईक ताबडतोब दोन मिनिटं चार मिनिटाच्या आत ही पोहोचवू शकतो.
आबासाहेब
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पहिला रिस्पॉन्डंट, आग लागली तर त्या ठिकाणी बाईकची भूमिका असणार आहे.
सचिन बटा लावणार आहे
जरी आग छोटी असली तर हळूहळू जी मोठी होते तिला कंट्रोल करून मोठी गाडी येस तोपर्यंत हिचा फार मोठा उपयोग होऊ शकतो. मला असं वाटतं की याच्यामध्ये लिक्विड फोम मध्ये सुद्धा chemical water mix liquid foam जो असतो त्यामुळे केमिकल आग लागली तर त्या ठिकाणी कंट्रोल करता येऊ शकतं. एखादी गाडी कुठेतरी रस्त्यावरती गाडीला आग लागली तर त्या गाडीला लगेच ताबडतोब जाऊन विझवता येऊ शकतं. एखादा छोटी मोठी आग लागली आणि त्या ठिकाणी मध्ये लोक फसलेले असतील आणि दरवाजा तुटत नसेल तर ही गाडी जाऊन तो दरवाजापुरती लोकांना वाचवण्यापुरती काम करू शकते, नंतर मोठी गाडी येऊ शकते.
मागे ना टाईट मध्ये चालू.
याच्यानंतर आता जवळपास जिल्ह्यामध्ये सत्तावीस गाड्या आलेल्या आहेत. प्रत्येक नगरपालिकेला, काही मोठ्या नगरपंचायतीला सुद्धा त्या गाड्या वितरित आत्ताच मंत्री महोदयांच्या हस्ते होत आहेत. यानंतरच्या टप्प्यामध्ये गिरीश भाऊ की छोट्या सहाशे ते सातशे लिटर पर्यंत, तीन हजार लिटर पर्यंतच्या कॅपॅसिटीच्या सहाशे लिटर पासून हा एक छो, छोट्या स्वरूपाच्या लहान गाड्या सुद्धा असणार आहे की ज्या गाड्या छोट्यातली छोटी, लहानातली लहान गल्ली ज्या ठिकाणी मोटरसायकल किंवा छोटं वाहन लोटगाडी सारखं जाऊ शकतं, पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या जिल्ह्याकरता त्या सुद्धा मिळणार आहे.
या पंच्याण्णवच्या आसपास गाड्या घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये सप्लाय चाललेला आहे आणि त्या त्या पालकमंत्र्यांच्या हस्ते त्याचं देण्याचंही काम चाललेलं आहे.
तुमचं अभिनंदन. फक्त एक विनंती आहे की जे मेंटेनन्सला निधी प्रावधान करा.
नाही, या मेंटेनन्सची जबाबदारी नगरपालिका आता इथून पुढे एवढं एवढं नगरपालिकेला करावं लागेल.
नगरपालिका नगरपालिकेचं कंबरडं आधीच मोडलेलं असते.
आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे ही जी टँक आहे, लोकल त्या ठिकाणी पाणी जर काय अवेलेबल असेल तर दोन चार नळ्या टाकून याच्यात भरू शकतो आपण आणि प्रेशर मात्र कंटिन्यू करू शकतो.
करू शकतो.
हा सगळ्यात मोठा फायदा आहे याचा.
मेंटेनन्स आणि नगरपालिका कंपल्शन करा, नाहीतर मग चांगली साधनं पडून राहतात.
चालेल.
जामनेर.